विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, दिग्रस येथे 11वी व 12वीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीकरिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर 9960486269. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका गृहीत धरून दिग्रसमध्ये शिवसेनेची मोर्चेबांधणी. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात, त्यामुळे कार्यकर्त्यांनी कामास लागा असा आदेश देताच दिग्रस शिवसेनेने मोर्चेबांधणी सुरू केल्याचे समजते. काल दिनांक 25 मे रोजी दिग्रस शहरासह तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता पदाधिकारी व शिवसैनिक यांची बैठक पार पडल्याचे कळते. बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाविषयी सखोल चर्चा झाली असल्याचे समजते. दिग्रस शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांना बैठकीबाबत विचारले असता त्यांनी बैठकी झाल्याच्या घटनेला दुजोरा दिला. शिवसेनेच्या हालचाली सुरू झाल्याने इतर पक्ष सुद्धा तयारी करण्याच्या उद्देशाने पाऊल उचलत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.